मैत्रिणींनो, HPV शब्द ऐकलाय का? बरं सोडा, HPV शब्द नसेल ऐकला तरी cervical cancer जो महिलांमध्ये भरपूर प्रमाणात बघितला जातो तो तर ऐकलाच असेल. तर HPV म्हणजे काय? तर human papilloma virus म्हणजे हा विषाणूंचा एक सामान्य गट आहे की जो आपल्या गर्भपिशवीच्या तोंडाच्या अवतीभोवतीच्या त्वचेवर परिणाम करतो आणि cancer निर्माण करतो. बर, आता या cancer चं निदान कसं काय होईल बरं? तर यासाठी Pap Smear टेस्ट असते. त्यामुळे महिलांनी 30 नंतर तरी नियमित वर्षातून एकदा तरी Pap Smear टेस्ट करणं आवश्यक आहे. यामुळे काय होईल? तर यामुळे आपल्याला गर्भाशय मुखाचा जर cancer असेल तर तो लवकर कळेल, त्यामुळे आपल्याला लवकर ट्रीटमेंट घेता येईल, बरोबर? आता एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा एकमेव cancer असा आहे की ज्याला प्रतिबंध लसीकरण उपलब्ध आहे, म्हणजे जो होण्याआधीच आपण त्याच्यासाठी लस घेऊ शकतो, बरोबर? आता HPV लसीमुळे HPVचा संसर्ग आणि त्यापासून होणाऱ्या cancer पासून संरक्षण मिळू शकतं. त्यामुळे हे HPV लस घेणं अतिशय आवश्यक आहे. या लसीबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवते आहे, त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करा, व्हिडिओ सेव्ह करा आणि फॉलो करा लगेच.